रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय, नवरात्र चालू आहे, शिळी खिचडी शिल्लक आहे, तर शिळ्यापासून ताजं कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. इथे मी एक डिश अशी खिचडी आहे रात्रीची शिल्लक राहिलेली. असं म्हणतात ना, शिळ्या ऊसाचा ताजा रस, तर आज आपण तसंच बनवणार आहोत. मी शिळं मला टाकून द्यायला आवडत नाही, त्याच्यासाठी आपण ताजं करून कसं खायचं तर ते आज आपण बघणार आहोत. एकदम छान आणि खूप चटपटीत आणि खूप मस्त असं लागतं. मी करून बघितलेले आहे, खाऊन बघितलेले आहे, म्हणून आज तुमच्यासोबत सुद्धा मी शेअर करते. तर एक एक प्लेट अशी तर मी खिचडी शिल्लक आहे, त्याचंच आज आपण थोडीशी पातळ खीर बनवणार आहोत. त्याच्यासाठी पातळ खीर कशी बनवायची तिखटमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, भाजून घेतलेले, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मिक्सरला बारीक दळून घेऊया. पाचच मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कळवा. तर आपण गिरवी तयार करून घेऊया शेंगदाण्याची, मिरचीची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली, थोडंसं आपण शेंगदाणा तेल घालून घेऊया. एक चमचा तेल घालून घेतले, दोन चमचे असे शेंगदाणे घेतलेले आहे मी, पोहे खायचे चमचे असतात ना, तर ते तेलामध्ये घालून घेऊया. तेलात घालून छान असं फ्राय करून घ्यायचे. शेंगदाणे छान फ्राय झालेली, थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. शेंगदाण्याची गिरवी घालून घेऊया. इथे आपल्याला एक ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता हे झालेलं आहे जिरकं, त्याला छान अशी उकळी घ्यायची आहे. इथे जिरक्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपल्याला खिचडी जिरक्यामध्ये घालून घ्यायची, शिजवून द्यायची आपल्याला पाच मिनिटं बिना झाकणाची. तर इथं आपल्याला दोन मिनिटामध्ये पाच मिनिटामध्ये आपल्याला नाश्ता तयार आहे. तर बघा किती छान अशी मस्तपैकी तिखट खीर तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जर तुम्ही जिरेचा वापर करत असाल, तुम्हाला जिरे आवडत असेल, चालत असेल उपवासाला, तर तुम्ही जिरे घालू शकता. आमच्याकडे जिरे चालत नाही म्हणून आम्ही घालत नाही. तर एवढी छान अशी आपल्याली शिळ्या फराळाची डिश तयार आहे ताज्यामध्ये. तर बघा किती छान अशी आपल्याली डिश तयार आहे. नाश्त्यासाठी खूप छान आणि पौष्टिक पण आहे. तर अशा पद्धतीने शिळ्या खिचडीची ताजी खिचडी बनवून बघा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. धन्यवाद.